ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर मोठे भोम गावामध्ये मस्तपैकी सप्ताह बसले, तर तीन दिवस सप्ताह असते. तर पहिल्या दिवशी काय ब्लॉग बनवायला भेटला नाही, तर दुसऱ्या दिवशी दिंडी निघलेली, तर ज्ञानेश्वरी ग्रंथ दिंडी निघलेली, तर तीच आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. आणि आपण पाहणार आहोत दीपोत्सव. आणि संध्याकाळी मस्तपैकी पूर्ण गावाची लाईट बंद करून वगैरे दिवे लावलेले, पर कशा प्रकारे आयोजित केले ते आपण पाहणार आहोत. तर चला बघूया.
सद्गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
चारी मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू. चारी मुक्ती
दायक दाता उदार कल्पतरू.
रूप दयाचे मन बुद्धी परवाचे अगोचरू.
रूपदयाचे मन बुद्धी पराचे
अगोचरू. अलक्षणा मारू तत्व अक्षय परात्परू. अलक्ष
वेदून विवेक दीप उजळिली, योगिया पाहे दिवाळी.
माझा असं कवरा नाही, क्लिअर नाही नाही आयफोन कसा. रवींद्र, रवींद्र मागची दुरसा.
वेदून विवेक दीप उजळी, योगिया पाहे दिवाळी. निरंतर निरंतर निरंतर. आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश यावा यासाठी हा केलेला संतांनी हट्टाहास आणि तो आपल्या हातात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
आहेत.
थांब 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 मागची.
या मंडळातील मुलं खरोखरच अतोनात प्रयत्न करतात की आपल्या गावाचं नाव कसं रोशन व्हावं या उरण तालुक्यामध्ये, आणि त्याच प्रकारे या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्या गावाची शान वाढवण्याचा प्रयत्न खरोखरच अतोनात चालू आहे. या सर्वांचं पुन्हा एकदा आम्ही हरिनाम सप्ताह.